हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? savita's kitchenमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवतोय झटपट अशा पद्धतीने साबुदाणे वडे, उपवासाचे साबुदाणे वडे. जर तुम्हाला खिचडी खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही शाबूचे उपवासाचे वडे नक्की बनवून बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडतील. तर इथे एका बाउलमध्ये 2 बटाटे मी उकडून कुस्करून घेतलेत आणि त्याच्यामध्ये आता मी 1 वाटी भिजवलेले साबुदाणे घेतले. 3 ते 4 तास मी साबुदाणे भिजवून घेतले आणि त्यानंतर मी चवीनुसार मीठ घालून घेते आणि बारीक चिरलेली मिरची. जर तुम्हाला मिरची मिक्सरला बारीक करून घालायची असेल तर त्याच पद्धतीने सुद्धा तुम्ही घालू शकताय. त्यानंतर मी अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घालून घेते आणि आता आपण हे सगळं मिश्रण एकत्रित करून घेऊया. शाबू आणि बटाटे व्यवस्थित मिक्स करून याचा घट्ट असा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर हाताच्या सहाय्यानेच मी बटाटा आणि साबुदाणे व्यवस्थित मिक्स करून घेते. म्हणजे हातानेच मिक्स करताना आपल्याला ते थोडंफार कुस्करतासुद्धा येतात. हे उपवासाचे साबुदाणे वडे करायलासुद्धा खूप सोपे आहेत, खायला तर अप्रतिम असणारच. आणि हे साबुदाणे वडे करण्यासाठी टाईमसुद्धा खूप कमी लागतो. तर अशा पद्धतीने ते मी घट्ट असा हा गोळा मळून घेतला आहे. आता याचे आपण छोटे छोटे गोळे बनवून वडे बनवून घेऊया. छोटा गोळा बनवायचा आणि हातामध्येच तो असा चपटा करायचा, वड्याचा आकार द्यायचा. तर अशा पद्धतीने मी आता इथे सगळे वडे बनवून घेते. 1 वाटी साबुदाण्यामध्ये इतके वडे इथे तयार झालेले आहेत. तर चला आता आपण हे वडे तळून घेऊया. वडे तळण्यासाठी गॅसवर मी तेल गरम करून घेतले. तेल थोडं कडकडीत गरम करून घेतलं आणि त्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम केली आणि आता आपण हे वडे तळून घेऊया. जास्त प्रमाणात वडे तेलामध्ये घालायचे नाहीत, नाहीतर मग तेल पुरेसं त्या वड्यांना पुरत नाही आणि मग वडे थोडेफार कच्चे राहतात, व्यवस्थित तळले जात नाहीत. त्यामुळे शक्यतो तेलामध्ये बसतील इतकेच थोडेच वडे घालायचे आणि तळून घ्यायचे. तर मीडियम फ्लेमवरच मी हे वडे आता तळून घेते. 3 ते 4 मिनिट झाली की हे वडे आपल्याला आता पलटवून घ्यायचे आहेत. वडे टाकल्या टाकल्या लगेच ते परतवायचे नाहीत, नाहीतर मग ते वडे थोडेफार तुटले जातात. तर आता मी एक साईड परतवून घेते, बघू शकताय.
तर साबुदाणा वड्यांना बघू शकताय कलरसुद्धा चेंज झाला आहे, म्हणजे आता हे वडे तळून झालेले आहेत. तर आता आपण हे काढून घेऊया आणि टिश्यू पेपरवर ठेवूया. तर अशा पद्धतीने मी सगळे साबुदाणे वडे इथे तळून घेतलेत. कसे वाटतायत उपवासाचे साबुदाणे वडे? हे उपवासाचे साबुदाणे वडे तुम्ही नारळाची चटणी किंवा दह्यासोबत सुद्धा खाऊ शकताय, खूप छान लागतात आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.